मुंबईची ओळख आणि तुमचं आमचं सगळ्यांचं फेमस असणारं मरीन ड्राईव्ह आता आणखीन उंच होणार आहे, कारण मुंबईकरांना पावसात जवळ कुठल्या ठिकाणी जायचं असेल तर ते आहे मरीन ड्राईव्ह. तो थंड गारवा आणि कट्ट्यावर बसून चहा पीत पीत मित्रमैत्रिणींसोबतच्या गप्पा. पण या सगळ्यात अडचण येते ती म्हणजे पावसाळ्यामध्ये भरतीवेळी उसळणाऱ्या लाटा. पण आता यावरच उपाय म्हणून मरीन ड्राईव्हची उंची वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय, जेणेकरून भरतीच्या वेळी येणाऱ्या लाटा आणि त्यामुळे साचणाऱ्या पाण्याचं ड्रेनेज होईल. त्यामुळे मुंबईकरांनो, आता पावसातून मरीन ड्राईव्हला गेल्यावर लांब बसण्याची किंवा भरतीपासून पळण्याची काही गरज नाही. मस्त मनसोक्त तुम्हाला फिरता येईल आणि बसता सुद्धा येईल. तसेच मुंबई महानगरपालिकेने ई निविदा म्हणजेच ई टेंडरिंग प्रक्रिया ही सुरू करण्यात आली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि असंच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.